नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती दोन हजार पंचवीस gadchiroli जिल्ह्याकरता राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्यातर्फे नॅशनल हेल्थ मिशन आपण त्याला म्हणतो, त्या काही पदांकरता जागा निघालेल्या आहेत. तर या संदर्भामध्ये आपण पूर्ण सर्व जाहिरात आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, gadchiroli इथं राष्ट्रीय आरोग्य अभियान gadchiroli इथं लॅक्टेशन सपोर्ट स्टाफ किंवा ए एन एम आपण म्हणतो, या दोन वॅकन्सी आहेत. आणि क्वालिफिकेशन जे हवं आहे ते A N M with registration of M N C हवं आहे आणि सॅलरी जी आहे ती अठरा हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. आणि हे जे पद आहे हे राष्ट्रीय आरोग्य अभियांत्रिकी अभियानांतर्गत एस एन सी यू करता कंत्राटी पद आहेत. या व्यतिरिक्त बघा, पंधरावा वित्त आयोग अंतर्गत तालुका सार्वजनिक आरोग्य पथक करता काही कंत्राटी पदं आहेत. त्याच्यामध्ये बघा, अँटोमॉलॉजिस्टची दहा पदं आहेत आणि पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टिक याच्याही दहा पदं आहेत. तर मग अँटोमॉलॉजिस्टची आठ आणि पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टची दहा पदं, याच्याकरता बघा अँटोमॉलॉजिस्ट करता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते आहे M S C zoology with five year experience पाहिजे, चाळीस हजार रुपये प्रति महिना पेमेंट आहे. आणि पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टिकसाठी any medical graduate with applicable registration and post graduate in M P H oblique M H A oblique M B A in health science हे हे जर क्वालिफिकेशन असेल तर आपण या दोन पदाला अप्लाय करू शकतो. या व्यतिरिक्त मोबाईल मेडिकल युनिट करता रोजंदारी तत्वावरती काही पदं आहेत. त्याच्यामध्ये बघा, मेडिकल ऑफिसर फिमेल याच्या दोन पदं आहेत. याच्याकरता क्वालिफिकेशन एमबीबीएस किंवा बीएमएस पाहिजे आणि रजिस्ट्रेशन जे आहे ते एम एम सी आणि एम सी I एमचं रजिस्ट्रेशन पाहिजे. सॅलरी सुद्धा चांगली आहे, साठ हजार एमबीबीएस करता आणि चाळीस हजार रुपये बीएमएस करता हे प्रति महिना वेतन असेल. याशिवाय मोबाईल मेडिकल युनिट करता रोजंदारी तत्वावरती एएनएम आणि स्टाफ नर्स सुद्धा तीन वॅकन्सी आहेत. याचं सुद्धा पेमेंट अठरा हजार रुपये प्रति महिना आहे. याशिवाय लॅबोरेटरी टेक्निशियन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आपण म्हणतो, त्या तीन पदं आहेत. याच्याकरता बारावी आणि D M L T with registration of M S B T Mumbai हे असेल तर आपण याकरता अप्लाय करू शकता. याशिवाय ड्रग मॅन्युफॅक्चरर याच्यात दोन वॅकन्सी आहेत आणि याचं पेमेंट सुद्धा अठरा हजार रुपये प्रति महिना आहे. जे डी फार्मसीचे स्टुडंट आहेत किंवा बी फार्मसीचे ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलला, ते या पदाकरता अप्लाय करू शकतात. आणि या पदांना अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख नऊ जून दोन हजार पंचवीस आहे. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती official website W W W dot Z P Gadchiroli dot G O V dot in याच्यावरती ऑफिशियल जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या स्क्रीनवरती आता सध्या आपण पाहतोय. त्याच्यामध्ये बघा, ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये पूर्णपणे अर्हता प्राप्त इच्छुक उमेदवारांकडून फक्त गुगल फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात अर्ज भरून सादर केलेल्या अर्जासह सर्व आवश्यक कागदपत्रांसह स्वसाक्षांकित प्रती जोडलेले अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये हे बघा, हे जे आहेत हे तुम्हाला सर्व काही माहिती तर तीन प्रकारे ही पदं आहेत. एक आहे ते आपलं लॅक्टेशन युनिट करता राष्ट्रीय आरोग्य अभियंत्रणगत एस एन सी यू याच्यातर्फे एक आहे, दुसरं पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत एक आहे आणि तिसरं जे आहे ते मोबाईल मेडिकल युनिट याच्याकरता आहे. याच्यामध्ये सर्व काही अटी शर्ती दिलेल्या आहेत या पीडीएफ मध्ये. आणि ही जी पीडीएफ आहे याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट बघा, लिंकची दिनांक जी आहे ते गुगल लिंकची दिनांक सत्तावीस पाच म्हणजे आजच ही लिंक सुरू झालेली आहे आणि दिनांक नऊ सहा रोजी रात्री अकरा वाजून पन्नास वाजेपर्यंत सुरू राहील. त्यानंतर लिंक बंद केली जाईल असे यांनी ठळकपणे या पीडीएफ मध्ये सांगितलेलं आहे. याशिवाय महत्वाची जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये बघा, जी काही पदं आहेत काही पदांकरता तुम्हाला ज्यावेळी धनादेश भरायचा आहे त्यावेळी धनादेश भरत असताना जे काही राखीव किंवा मागास प्रवर्ग आहे त्या उमेदवारांकरता शंभर रुपये व खुल्या व आपण अमागास प्रवर्गातील उमेदवारांना भरती शुल्क रुपये एकशे पन्नास एवढ्याच आपल्याला डीडी काढायचा आहे. तो डीडी जो काढायचा आहे तो आपल्याला इथं पत्ता सुद्धा दिलेला आहे, यांच्या नावे हा डीडी काढायचा आहे. District integrated health and family welfare society Gadchiroli यांच्या मार्फत वेगवेगळ्या पदांकरता ही आहे. याशिवाय खाली जर आपण बघितलं या पीडीएफच्या तर इथं बघा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सुद्धा आपल्याला लागणार आहे, ते सुद्धा यांनी दिलेलं आहे इथं. याशिवाय अर्जासोबत जोडायचा जो दस्तऐवज आहे म्हणजे जे काही डॉक्युमेंट आहेत ते सुद्धा यांनी इथं खाली दिलेले आहेत. आपल्याला जी लागू होतात त्यानुसार तुम्ही त्या अर्जाला जोडायचे आहे. तर यांनी जे सांगितलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला अजून जरी काही अडचण आल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला जर काही अडचण आली तर आम्ही तुम्हाला नक्कीच कागदपत्रांसंदर्भामध्ये किंवा माहितीसाठी मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.